हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव,
आंतरराष्ट्रीय बजरंग दलाकडून श्रावणी सोमवार निमित्त शिवकावड यात्रा जल्लोषात, बमबम भोलेचा जयघोष. अखिल आर्यवन संघ आंतरराष्ट्रीय बजरंग दल अंतर्गत शिवकावड यात्रा समितीच्या वतीने दरवर्षी पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त भगवान शिवशंकराच्या शिवकावड यात्रेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी रायगड विभागाकडून खालापूर रसायनी व पनवेल विधानसभा यांच्याकडून सोमवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी आठ वाजता खांदेश्वर शिवमंदिर ते गाढेश्वर शिवमंदिर असे पंधरा किलोमीटर पायी शिवकावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेच्या शुभारंभासाठी तपस्वी श्री एक हजार आठ आचार्य महामंडळेश्वर योगी सिद्धनाथ अघोर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शंखनाद व डमरू वाजवून शिवकावड यात्रेला प्रारंभ करण्यात आला. या यात्रेला आमदार प्रशांत ठाकूर मान्यवर म्हणून उपस्थित होते. त्यांनी आचार्य महामंडळेश्वर योगी सिद्धनाथ अघोर यांचे आशीर्वाद घेऊन कावड यात्रेत सामील झाले. या यात्रेत शेकडो शिवभक्तांनी खांद्यावर शिवकावड घेतली होती, तर सर्वांनीच भगवे वस्त्र परिधान केले. यावेळी भगवान शिवाचा जयघोष करीत बमबम भोलेच्या घोषणांनी परिसर दणाणून निघाला. दुपारी चार वाजता शिवकावड यात्रा गाडेश्वर शिवमंदिर येथे पोहोचता शिवभक्तांनी भगवान शिवाचा जयघोष केला. या शिवकावड यात्रेत आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिनेश पाटील, बजरंग दलाचे महामंत्री व शिवकावड यात्रेचे संस्थापक अध्यक्ष सचिन खुळे, आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे मावळ लोकसभा प्रसिद्धी प्रमुख राकेश खराडे, महामंत्री रायगड जिल्हा वैभव कशेळीकर, जिल्हाध्यक्ष नामदेव भोईर, गोरक्ष अध्यक्ष मलेश खुडसे, दलाचे उरण विधानसभा अध्यक्ष जनार्दन मालुसरे, खालापूर तालुका अध्यक्ष प्रशांत तांबोळी, मातृशक्ती परिषदेच्या जिल्हा कोषाध्यक्षा भक्तिताई भावल, मातृशक्ती परिषदेच्या पनवेल तालुका अध्यक्षा उषा गुप्ता, चंद्रकांत पाटील यांच्यासह आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे पदाधिकारी व शेकडो सदस्य शिवकावड यात्रेत सामील झाले होते.
प्रतीक है शिव कांवड़ यात्रा। और जैसा कि अभी आप देख रहे हैं, देश में चल रहा है, अपने भारत को हिंदू राष्ट्र घोषित करना है, तो यही मनोकामना लेके सभी बजरंगी और सभी सनातनी महादेव से प्रार्थना करके कि भारत हिंदू राष्ट्र घोषित हो, इस कामना से कांवड़ यात्रा निकाली जा रही है और सनातन धर्म विश्व विजय बने।